मी श्याम पाटील आपले LewaJagat न्यूजमध्ये स्वागत करीत आहे. आपण बातमी बघत आहात सावदा येथील त्रिमूर्ती मुंजोबावाडी येथे संगीतमय शिवपुराण कथा व अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताहास दिनांक 14 पासून सुरुवात झाली आहे. रोज संध्याकाळी 7:30 ते 10:30 वाजता शिवपुराण कथा पराग महाराज कथावाचक करतील. दिनांक 14 रोजी शिवपुराण महात्मा कथा, 15 रोजी भस्म व रुद्राक्ष महात्म्य, 16 रोजी सतीदेवत्याग कथा, शनिवार शिवपार्वती विवाह, रविवार कार्तिक स्वामी जन्मकथा, सोमवार गणेश विवाह, मंगळवार त्रिपुरासुर वध व बारा ज्योतिर्लिंग कथा व कथाची सांगता, बुधवार रोजी काल्याचे कीर्तन होईल. तरी सर्व शहरातील भक्त भाविकांनी या कथेत उपस्थित राहावे असे आवाहन त्रिमूर्ती मुंजोबावाडी संस्थानतर्फे करण्यात आले आहे.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.